मी तुम्हाला आज बेडूक आणि बैलाची गोष्ट सांगणार आहे. फार जुनी गोष्ट आहे. एका जंगलात एक तलाव होते. या तलावात बरेच बेडूक राहायचे. त्यामध्ये एक बेडूक आपल्या तीन मुलांसमवेत राहत होता. ते सर्व बेडूक त्या तलावातच राहायचे आणि खायचे प्यायचे. त्या बेडकाची तब्येत खाऊन खाऊन सुधारली होती. तो त्या तलावातील सर्वात मोठा बेडूक झाला होता. त्याची मुलं त्याला बघून खूप आनंदी व्हायचे. त्यांना वाटायचे की आपले वडीलच जगातील सर्वात ताकदवान आणि मोठे आहेत. तो बेडूक देखील आपल्या मुलांना आपल्या सामर्थ्याबद्दल खोट्या गोष्टी ऐकवायचा आणि त्यांच्यासमोर शक्तिशाली होण्याचा देखावा करायचा. त्या बेडूकला आपल्या शारीरिक सौंदर्यावर फार अभिमान असे. असेच दिवस सरत गेले. एके दिवशी बेडकाची मुलं खेळता खेळता तलावाच्या बाहेर गेले. ते तलावाच्या नजीकच्या गावात जाऊन पोहोचले. त्यांनी तिथे एका बैलाला बघितले. त्या बैलाला बघताच त्यांना खूप आश्चर्य वाटले. यापूर्वी त्यांनी एवढे मोठे प्राणी बघितले नव्हते. त्या बैलाला बघून ते फार घाबरले. ते आश्चर्याने त्या बैलाला बघत होते. तो आरामात गवत खात होता. गवत खाताना त्या बैलाने जोरात आवाज काढला. बेडकाची मुलं घाबरून तिथून पळाली आणि तलावात येऊन लपून बसली. त्यांना घाबरलेले बघून त्यांच्या वडिलांनी घाबरण्याचे कारण विचारले. तेव्हा त्यांनी घडलेले सर्व सांगितले आणि त्यांनी इतका मोठा प्राणी बघितला असे सांगत होते. त्यांना वाटत होते की तो बैलच खूप ताकदवर आहे आणि असं त्यांनी बोलून देखील दाखवले. हे ऐकताच बेडकाचे अहंकार दुखावले गेले. त्याने गर्वाने छाती फुगवून आपल्या मुलांना विचारले की एवढा मोठा प्राणी होता का तो? त्याच्या मुलांनी म्हटले की हो, तो तुमच्यापेक्षा अधिक मोठा प्राणी होता. आता मात्र बेडकाला राग आला आणि त्याने अधिक छाती फुगवून विचारले की एवढा मोठा होता का तो प्राणी? मुलांनी सांगितले की हे तर काहीच नाही, यापेक्षा देखील मोठा होता तो. असं ऐकल्यावर त्याने अजून स्वतःला फुगवायला सुरू केले. असं करता करता अचानक त्याचे शरीर फुग्यासारखे फाटले आणि त्याला खोट्या गर्वामुळे स्वतःचे प्राण गमवावे लागले. तात्पर्य, या कहाणीपासून शिकवण मिळते की कधीही कोणत्याही गोष्टीचे गर्व करू नका. गर्व केल्याने स्वतःचेच नुकसान होते.